गावच्या संस्कृतीप्रमाणे माझगावातील छाननीचे अर्जसुद्धा कोणी कोणाचे बाद करायच्या ज्याला म्हणतो आपण गोट्यात पडले नाही आहेत खरोखरच एक सुसंस्कारी असा आमचं गाव आहे आमचे सर्व कॅन्डिडेट आज माझ्या जिल्हा परिषद सुद्धा चार कॅन्डिडेट होते असतील ते चारही कॅन्डिडेट हे आमच्या घरातलेच आहेत आणि खूप मैत्रीपूर्ण तशीच लढत होणार आहे पण मी एक गोष्ट इथे नमूद करी करू इच्छितो इथे आमचे ज्येष्ठ दळवीसाहेबसुद्धा आहेत आमचे ज्येष्ठ बी जे पीचे नेत्या रेश्मा आहेत असे सगळे जाणते जेव्हा अशा इलेक्शनमध्ये उतरतात तेव्हा खरोखरच मला असं वाटतं युआयची ताकद माझ्या ज्येष्ठांचा आशीर्वाद आणि ह्या सर्व थोर मोठ्या माणसांचा प्रत्येक पक्षातल्या जी इन्वॉल्वमेंट आहे त्याच्यामुळेच हे गावातलं राजकारण इतकी वर्ष अबाधित राहिलं आहे आणि शांततेत चाललेलं आहे मला असं वाटतं सुद्धा दोन हजार सव्वीसची जिल्हा परिषदची निवडणूक इतकीच शांततेत आणि प्रेमाने आहे तर खरोखरच आम्हाला त्यांची उणीव ही पावला पावलावर भासते पण मी जसं मगाशी सांगितलं इथे अशोक दळवीसाहेब आहेत रेश्माताई आहेत माझे इथे दुसरे कॅन्डिडेट आहेत बी जे पीचे देतेसाहेब आहेत इथे गावकरताई आहेत ह्या सर्व इथे आहेत आणि शिवसेना पक्ष बी जे पी पक्ष हे सर्वजण एकत्रितरित्या जेव्हा ताकद लावतात ला, ला, ला या जाणत्यांचा जेव्हा आशीर्वाद असतो माझ्या गावच्या बारा पासाचा जेव्हा आशीर्वाद असतो तेव्हा मला असं वाटतं की जीत ही नक्कीच अविस्मरणीय असणार या माझगाव गावाने आजवर या महाराष्ट्र राज्याला मंत्रिपद दिलं या रेश्मा कामं माझ्यामधलं जिल्हा परिषद अध्यक्षपद दिलं येणाऱ्या काळात कुठलं पद या गावात येऊ शकतं राजकारणिकरित्या या गावाचं वैशिष्ट्य नेहमी राहिलेलं आहे कारण सन्मान्य भाईसाहेबांच्या काळात अखंडरितनं रत्नागिरी जिल्हा असताना माझगाव या गावातनं हे राजकारण चालायचं पण तुम्हाला खरोखरच सांगतो एक निष्पाप इच्छा म्हणून आमच्या सर्वांची आम्ही उच्चस्पदाची मनश इथे नाही आलो आहे आम्ही इथे येत असताना सन्मान्य नारायणराव साहेब असतील सन्मान्य रवींद्रजी साहेब असतील सन्मान्य नितेशजी साहेब असतील सन्मान्य दीपकभाई केसरकर साहेब असतील सन्मान्य उदयजी सावंत साहेब असतील आणि आमच्या राज्यातील सर्व नेते असतील या सर्वांचं स्वप्न घेऊन पुढे आम्ही सामोरे जाणार आहोत आणि स सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे काम केलेलं आहे सन्मान्य उपमुख्यमंत्री आमच्या सर्वांचे लाडके साहेबांनी जे काम केलेलं आहे अजितदादानी जे काम केले आहे तेच आम्ही जनतेसमोर घेऊन जाणार आणि आमचं तोच अजेंडा आहे